तपोवनातला हा जो झाडांचा मुद्दा आहे तो दिवसेंदिवस चांगलाच तापलाय. त्यावरती आता मुख्यमंत्री फडणवीसांनी सुद्धा भाष्य केलंय. वृक्षतोड व्हावी असं आमचं कुणाचंही मत नाहीये, मात्र काही राजकीय कारणानं पर्यावरणवादी झालेत असा हल्लाबोल त्यांनी करत कुंभमेळ्यात अडथळे येऊ देणार नाही असाही इशारा दिलाय.
हे चित्र जगामध्ये व्हायला लागलेलं आहे.
कुंभमेळा हा आपल्या सगळ्यांकरता महत्त्वाचा आहे. त्याचवेळी पर्यावरणही महत्त्वाचं आहे, झाडे महत्त्वाची आहेत. आणि मी असेल, शिंदे साहेब असतील किंवा अजितदादा असतील, कोणाचंच हे मत नाही की अशा प्रकारची झाडं तोडली गेली पाहिजे. आता हा प्रश्न निर्माण झालेला आहे. आता त्या संदर्भात मार्ग काढून कमीत कमी त्यातली झाडं कशी आपल्याला कापता येतील किंवा कापूच नयेत, जी काही थोडी बहुत रिप्लांट करता येतील ती रिप्लांट करावी. पण काही लोक राजकीय कारणाने देखील पर्यावरणवादी बनलेले आहेत. त्यांना माझं एवढंच म्हणणं आहे की कुंभमेळा हा निसर्गाशी साधर्म्य साधणाराच आपल्या संस्कृतीचं एक प्रतीक आहे. त्यामुळे यातनं आम्ही अशा प्रकारचा मार्ग काढू की ज्यातनं निश्चितपणे पर्यावरणाचाही ऱ्हास होणार नाही. पण काही लोकांना असं वाटतंय की कुंभमेळ्यात अडथळेच यावे, अशा लोकांना मात्र मी सांगतो की अडथळे आम्ही येऊ देणार नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.